मुख्याध्यापकांचं एकसष्टावं राज्यस्तरीय अधिवेशन आज लातूरमध्ये संपन्न होत आहे. आपण आता हिरवी झेंडी दाखवलेली आहे, शोभायात्रा निघाल्या, ग्रंथदिंडी निघाल्या, काय शुभेच्छा दिल्या आहेत विद्यार्थ्यांना?
महाराष्ट्र राज्याचं संयुक्त महामंडळ मुख्याध्यापक संघाचं एकसष्टावे अधिवेशन आज लातूर शहरामध्ये सुरू होतो आहे. दोन दिवसामध्ये हे अधिवेशन होणार आहे. यामध्ये विविध विषयावर विचारमंथन होणार आहे. शेवटी विद्यार्थी हा आमचा केंद्रबिंदू आहे, विद्यार्थी हे दैवत आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना घडवणं, नवी पिढी घडवणं हे शिक्षकाचं काम आहे आणि म्हणून त्यांना येणारे नवीन बदल त्यांच्यापर्यंत पोचावेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोचावेत या उद्देशानं दरवर्षी राज्यामध्ये मुख्याध्यापक संघाचं अधिवेशन होत असतं. हे अधिवेशन माझ्या मतदारसंघात लातूरमध्ये होतं याचा मला मना आनंद आहे. खरं म्हणजे हे अधिवेशन गेल्याच महिन्यात होणार होतं, परंतु देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं हे अधिवेशन आपण पुढं ढकललेलं होतं आणि आज ते अधिवेशन होतं आहे. त्यानिमित्तानं काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये विविध शाळेचे शालेय विद्यार्थी वेगवेगळ्या गणवेशामध्ये सहभागी झालेले आहेत. छत्रपती शिवरायांची वेशभूषा घेऊनसुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या गुरुजनांचं, त्यांच्या मुख्याध्यापकांचं मी मनपूर्वक शिक्षक आमदार या नात्याने स्वागत करतो. आणि या अधिवेशनासाठी राज्यातून येणाऱ्या मुख्याध्यापक महामंडळाचे आमचे अध्यक्ष आवारी सर असतील, ढोमसे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी, आमचे मराठवाड्याचे अध्यक्ष शिप्परकर सर असतील, यांचे सर्व सहकार्यांनी सहभागी होणारे माझे सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनी, शिक्षक कर्मचारी यांचंसुद्धा लातूर शहरामध्ये मनापासून स्वागत करतो.
या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये लातूरला मान मिळाला आहे, काय सांगाल?
आपल्या छत्तीस जिल्ह्यातले सर्व हेडमास्टर या ठिकाणी आलेले आहेत. शैक्षणिक प्रगती होण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा असल्याकारणाने सर्व मुख्याध्यापक त्या दृष्टीने प्रयत्नशील आहेत. आणि हे जे अधिवेशन आहे, आमचे विक्रम काळे असो, ते देशमुख सर असो, ते जाधव सर असो, ह्या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे हे अतिशय मोठं अधिवेशन या ठिकाणी होतं आहे. याचा आनंद आम्हाला मुख्याध्यापक संघाला होतो. हे मुख्याध्यापक संघाचं अधिवेशन एकसष्टावं आहे.
आम्ही पासष्ट सालापासून या गोष्टी पाहत असतो आणि मी प्राचार्य पासष्ट सालापासून आहे आणि त्या दृष्टीने जो वातावरण झालेलं आहे, आता नवीन वातावरणात नवीन विषय हे सर्व उपक्रम राबवले जातात आणि असे राबवले जावेत त्या दृष्टीने हा प्रयत्न उतूर लातूर आणि मुख्याध्यापक संघ याच्या वतीने होणार आहे. त्यांना धन्यवाद.
काय वेगळेपण आहे? विद्यार्थी झांज पथक सादर करतायत, वेशभूषेमध्ये वेगवेगळे आलेले आहेत. आत्ताच आमदार विक्रम काळे सरांनी हिरवी झेंडी दाखवली, काय सांगा?
मराठवाड्याची बुलंद तोफ आणि शिक्षकाचे कुटुंब प्रमुख आमचे प्रेरणास्थान आदरणीय विक्रमजी काळेसाहेब यांच्या हस्ते आत्ता रॅलीचं उद्घाटन होणार आहे. विविध वेशभूषा परिधान करून एका जवळपास एक महिन्यापासनं श्रीमती वंदना फुटाणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चामे सर आणि सर्व मुख्याध्यापकाची टीम या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे. विविध वे वेशभूषा आणि या ठिकाणचं वातावरण, शैक्षणिक वातावरण तयार झालेलं आहे. वेळ खूप झाल्यामुळं मी काही लांबलचक बोलणार नाही. या ठिकाणी तेलंग साहेब, आमचे एस एस सी बोर्डाचे चेअरमन, शिक्षणाधिकारी मापारी साहेब, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील मठपती साहेब, साखरे साहेब, आमचे ब दादा शिप्परकर हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि या कार्यक्रमाला हिरवा झेंडा दाखवून आदरणीय आमदार विक्रम काळे साहेब हे रॅलीचं उद्घाटन करतील.
दोन दिवसात काय विचार मंथन होणार आहे, काय कशा पद्धतीने असणार आहे?
खऱ्या अर्थानं लातूर हे शैक्षणिक पंढरी म्हणून ओळखलं जातं आहे आणि या पंढरीला नाव देण्यासाठी आम्ही ज्ञानतीर्थ हे नाव ठेवलं असून एक शिक्षणाची गाथा या टॅगलाईनसहित आम्ही एक दोन दिवसाचं एक शैक्षणिक सत्र या ठिकाणी आयोजित करत आहेत. आणि या आयोजन करत असताना सकाळच्या या शोभायात्रेपासून या अधिवेशनाची सुरुवात आम्ही एक मुलाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी करत आहेत. आणि या अधिवेशनासाठी राज्यभरातील सर्व मुख्याध्यापक आणि जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक हिरारीने भाग घेऊन एक एक आगळंवेगळे या अधिवेशन होत असून या अधिवेशनासाठी जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी सगळ्यांनी या अधिवेशनासाठी मेहनत घेतली आहे. आणि हे अधिवेशन लातूर मुख्याध्यापकाचंच नसून तर लातूर पॅटर्न, शैक्षणिक पॅटर्न हे महाराष्ट्रासमोर मांडण्यासाठी हे अधिवेशन होत आहे. आणि यासाठी सर्व शिक्षक मुख्याध्यापक चांगल्या हिरारीने भाग घेऊन एक उत्साहाच्या वातावरणामध्ये एक संपन्न होत आहे.